नमस्कार मित्रांनो, आज सकाळी शेतात फिरायला गेल्यानंतर अतिशय हृदयद्रावक घटना नजरेसमोर पडली. एका मोकाट गोवंशावर भटक्या कुत्र्यांनी अतिशय निर्दय पद्धतीनं हल्ला चढवलेला होता आणि इतका हल्ला जबरदस्त होता की आम्ही एक त्या ठिकाणी दहा मिनटं जर उशिरा पोचलो असतो तर त्या गोवंशाचा, नर जातीच्या गोवंशाचा निश्चित बळी भटक्या कुत्र्यांनी त्या ठिकाणी घेतला असता. कारण जवळपास आठ ते दहा भटक्या कुत्र्यांनी या देशी गोवंशावर हल्ला चढवलेला होता. निश्चितपणे गोवंश हत्याबंदी झाली त्याचा आनंद मनाला आहे, परंतु पशुपालकांना नर जातीचे काही गोवंश असतात त्यांना सांभाळणं थोडं कठीण जातं आणि दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं असे गोवंश सांभाळणं आणि त्याची देखभाल करणं, निगा राखणं सध्या कठीण जातं आहे. त्यामुळं काही शेतकरी बांधव, आता जवळपासचे शेतकरी नसतात, परंतु लांबचे शेतकरी अशा गोवंशांना सोडून देतात की जे खिलार जातीचे नाहीत, गीर किंवा सेहवाल वगैरे अशा जातीचे गोवंश असतात त्यांना ते सोडून देतात, कारण त्याचा शेतीच्या कामासाठीही जास्त उपयोग होत नाही आणि त्यांना सांभाळणंसुद्धा सध्या दुष्काळामुळं परवडत नाही. त्यामुळं काही लोक अशा गोवंशांना सोडून देतात आणि त्यातून मात्र अशा दुर्दैवी घटना नजरेसमोर घडतात. आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की याचे कान सगळे फाडलेले आहेत, वशिंड सगळं फाडलेलं आहे, त्याचप्रमाणे शेपटीचा चावासुद्धा त्या ठिकाणी कुत्र्यांनी घेतलेला आहे. आणि आम्ही दहा मिनटं जर उशिरा गेलो असतो तर या गोवंशाची हत्या त्या भटक्या कुत्र्यांनी निश्चित केली असती आणि अक्षरशः त्याला फाडून खाल्लं असतं. तर आज आम्ही या गोवंशाचे प्राण वाचवले, परंतु शासनानं सुद्धा गोपालकांना कुठंतरी अनुदान दिलं पाहिजे आणि देशी गोवंशाचं संवर्धन करण्यासाठी हा शासनानं हातभार लावला पाहिजे असं मनोमन वाटतं. कारण आपण एकीकडं गोवंश हत्याबंदी करतो, परंतु पशुपालकांना त्या गोवंशांना सांभाळणं, विशेषतः नर जातीच्या गोवंशांना सांभाळणं थोडं कठीण जातं. तर याही गोष्टीचा कुठंतरी विचार व्हायला पाहिजे आणि विशेषतः भटक्या कुत्र्यांचा तर बंदोबस्त शासनानं निश्चितपणे करायला पाहिजे, ना अन्यथा अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडू शकतात.